आज आपण ढेमशाची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. ढेमशाची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने बनवलेली भाजी सर्वांनाच आवडेल. मी इथे 500 ग्रॅम dhemse घेतलेत. ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. कट करून झाले, आता काढून घेते. मी इथे अर्धी वाटी शेंगदाणा कूट घेतले, एक वाटी चना डाळ घेतली भिजवलेली आणि एक मोठा कांदा कट करून घेतला आहे आणि एक अद्रकचा तुकडा आणि 4-5 लसूण पाकळ्या घेतल्यात. कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकायचा आहे आणि लसूण झाला, आता कांदा टाकू. कांदा छान परतून घेऊ. कांदा छान परतून झाला आहे. आता हळद, लाल मिरची पावडर, सब्जी मसाला, जिरे धने पूड हे छान मिक्स करून घेऊ. थोडं पाणी टाकू आणि झाकण ठेवू, यामुळे भाजीला छान तरी येते. आता कट केलेले dhemse टाकून घेऊ. मिक्स करू. मिक्स करून झाल्यानंतर भिजवलेली चना डाळ टाकू. चवीनुसार मीठ टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. एक 5 मिनटं झाकण ठेवू. 5 मिनटं वाफेवर होऊ देऊ. 5 मिनिटांनंतर छान मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकू. मिक्स करून घेऊ. आता भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला छान उकळी आली आहे. आता भाजी शिजेपर्यंत भाजीवर झाकण ठेवू. आता भाजी शिजली आहे का हाताने चेक करा. भाजी छान शिजली आहे. आता भाजीमध्ये शेंगदाणा कूट टाकू आणि छान मिक्स करून घेऊ आणि भाजीवर 5 मिनिटं झाकण ठेवू. आणि आता भाजीमध्ये कोथिंबीर टाकू आणि रेडी आहे आपली ढेमशाची भाजी. तुम्ही पण ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.